अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे 8 दिवसात पंचनामे करा, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील. SANGLI जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन आणि प्रशासन भक्कमपणे असून झालेल्या नुकसानीचे महसूल, ग्रामविकास आणि कृषी विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष बांधावर जाऊन 8 दिवसात संयुक्त पंचनामे करावेत. बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई जमा होईल यासाठी संबंधित सर्व यंत्रणांनी संवेदनशीलतेने काम करावे, अशा सूचना राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे दिल्या आहेत. जिल्ह्यातील अतिवृष्टीच्या अनुषंगाने आयोजित आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक कक्षात आयोजित या बैठकीत जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदींसह नियोजन, ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, पाटबंधारे पुरवठा, ग्रामीण पाणीपुरवठा, पशुसंवर्धन आदी संबंधित विभागांचे अधिकारी प्रत्यक्ष तसेच महसूल, नगरविकास, ग्रामविकास, कृषी विभागाचे तालुकास्तरीय अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, शासन स्तरावर प्रति हेक्टर किती मदत द्यायची याचा निर्णय झाला की तात्काळ संबंधितांच्या खात्यावर रक्कम जमा होईल. यासाठी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे महसूल, ग्रामविकास आणि कृषी विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे प्रत्यक्ष बांधावर जाऊन 8 दिवसात पंचनामे करावेत. दिवाळीपूर्वी बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होईल या दृष्टीने कार्यवाही करावी. पिकांच्या नुकसानी व्यतिरिक्त जिल्हाधिकारी यांना दिलेल्या अधिकारानुसार घरे, गुरे, जीवितहानीसाठी शासन निर्देशानुसार नुकसान भरपाई देण्यात येते, त्याचे वाटप करावे, असे यांनी सूचित केले आहे.
एक आठवडा आधी जी स्थिती आपल्या जिल्ह्याची होती की सगळे मिळून 7.5-8 कोटी रुपये इतकंच नुकसान भरपाई जिल्ह्यामध्ये द्यावी लागली असती, तर ते आता किती द्यावी लागेल हेच लक्षात येत नाही. इतकी भयंकर स्थिती आहे. आता लक्षात येत नाही म्हणजे त्याचे सगळे पंचनामे सुरू आहेत. साधारणतः 1.25 लाख एकर जमीन, 1.25 लाख एकर शेतजमिनीवरचं पीक नष्ट झालं असेल, काही ठिकाणी पूर्ण नष्ट झालं असेल, काही ठिकाणी अर्ध नष्ट झालं असेल असा अंदाज आहे. आणि त्यातले निम्मे पंचनामे पूर्ण झाले आणि निम्मे पंचनामे 8 ऑक्टोबर जास्तीत जास्त 10 ऑक्टोबर पूर्ण होतील. आता शासन म्हणून आपण असं म्हटलेलं आहे की तलाठी असतील, तहसीलदार असतील, BDO असतील, प्रांत असतील, यांनी कृषी अधिकारी असतील, यांनी यांचे पंचनामे पूर्ण करावेत. मग प्रति हेक्टर काय द्यायचं याच्यावर खूप माननीय मुख्यमंत्री महोदय मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांशी बोलतायत, विरोधी पक्षांशी बोलतायत, केंद्रामध्ये बोलतायत, कारण केंद्राची आज मदत लागणारच.
आणि त्याच्यातून काय निर्णय होईल तो निर्णय झाल्या झाल्या आपल्या हाताशी सगळं अप टू डेट रेकॉर्ड पाहिजे. आणि म्हणून आता मी आणि कलेक्टर महोदय, SP, Sangli महानगरपालिकेचे कमिशनर, जिल्हा परिषद CEO अशांनी सगळ्या तालुक्याच्या तहसीलदार, तलाठी, BDO, प्रांत, कृषी अधिकारी यांना ऑनलाईन घेतलं होतं आणि सगळा आढावा, अडचणी काय येत आहेत सगळं झालं. म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने मी खात्री देतो की 10 ऑक्टोबरपर्यंत पंचनामे आणि 10 ते 20 मध्ये म्हणजे बिफोर दिवाळी जी नुकसान भरपाई ठरेल ती सगळ्यांच्या अकाउंटला येईल. आणि मग त्याच्यामध्ये पिकाच्या नुकसानी व्यतिरिक्तही खूप नुकसानी असतात, त्याचं तर कलेक्टरना अधिकारच दिलेले आहेत. मग घरांचं नुकसान झालं, गुरं गेली, माणसं गेली, त्या सगळ्याचं एक प्रमाण ठरलं आहे, तो ते व्यवस्थित ठरलं आहे. म्हणजे माणूस गेला, जे निधन झालं तर त्याला 4 लाख रुपये, एखादं जनावर गेलं तर त्याला माझ्या माहितीप्रमाणे 70,000 रुपये, असं त्याचं प्रमाण ठरलं आहे. आणि त्यासाठी काही फार मंत्रालयात फाईल पाठवावं लागत नाही. पण हे जे सरसकट नुकसान झालं आहे शेतीचं, त्याला राज्यानेच निर्णय केला पाहिजे, मुख्यमंत्री निर्णय केला पाहिजे, तर मुख्यमंत्री निर्णय करतील. रात्रंदिवस यावर काम करता आहेत. मी आपल्याला आवाहन करेल की या पिकांच्या नुकसानी व्यतिरिक्त जे नुकसान असतं, भांडीच वाहून गेली, संसार वाहून गेला, औषधं वाहून गेली, पुस्तकं वाहून गेली, दप्तर वाहून गेली, अशामध्ये खूप NGOs पुढे आले आहेत की त्यांचं म्हणणं असं आहे की असं मोडून तुम्ही आम्हाला सांगा किंवा 10,000 विद्यार्थ्यांना दप्तर द्यायचे आहेत आणि 20,000 जणांना गृहोपयोगी साहित्य द्यायचे आहे. तर तसाही डाटा खालच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे तहसील लेवलच्या अधिकाऱ्यांनी हा डाटा द्यावा असे आम्ही सूचित केलं आहे. आणि या सगळ्या संकटामध्ये सरकार शेतकऱ्यांच्या भक्कम पाठीशी आहे.
Bureau report, SBN Marathi.